जनमित्र सेवा संघ आणि माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप यांच्या माध्यमामधून प्रभू श्रीरामाच्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमानिमित्त अयोध्येमधील दिवाळी साजरी करण्यापूर्वी पुण्यामध्ये वसुबारस गोपूजन साजरे करण्यात आले आहे. सिंहगड रोड परिसरामधील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिर इथे यासाठी भव्य यज्ञ करण्यात आलाय. प्रसन्न जगताप यांच्या घराच्या समोर हा उत्सव संपन्न झालाय. प्रसन्न जगताप यांच्याकडील कपिला गाय आणि तिचं वासरू यांचं पूजन म्हणजे गोपूजन करण्यात आलं. मिरजचे संस्थापकीय श्रीमंत गंगाधर पंत पटवर्धन राजे साहेब यांच्या हस्ते यज्ञाची सुरुवात करण्यात आली. जनमित्र सेवा संघाचे चंद्रकांत कुलकर्णी, उदय कुलकर्णी, डॉक्टर दिलीप कुलकर्णी, विनय काळे आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. प्रसन्न जगताप यांनी सपत्नीक यज्ञ केला आहे. यावेळी परिसरामधील बंधू भगिनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
प्रभू रामचंद्रांची 22 तारखेला अयोध्यामध्ये प्रतिष्ठापना होणार आहे. त्यासाठीच आपल्या सर्व सामान्य सर्वांना त्याचा लाभ मिळावा म्हणून प्रसन्नदादा जगताप यांनी हे जे काही सगळं कार्य हातात घेतलेलं आहे ते धार्मिक कामाच्या बाबतीत कायमच पुढाकार असतो त्यांचा. तर आज इथल्या सगळ्या जनतेला ह्या प्रभू रामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेप्रित्यर्थे गोपूजन, सुरभीपूजन तसंच प्रभू रामचंद्रांच्या अयोध्याच्या ठिकाणी चाललेला जो अनुष्ठानाचा 1.25 वर्षाचा होम हवन यागाचा जो काही कार्यक्रम होता त्याचंच एक प्रत्येक सगळ्या लोकांना इथे सहभाग करून घेण्यासाठी प्रभू रामचंद्रांच्या नावाने अयोध्येतल्या राम प्रतिष्ठेच्या निमित्ताने इथे हा यज्ञयाग चाललेला आहे. त्यात सगळ्यांनी तुम्ही सहभाग घेऊन जो काही लाभ मिळवलेला आहे, तसंच दादांच्या ह्या कार्यक्रमातून सगळ्यांना जे काही एक उत्सवाचा आनंद प्राप्त झालेला आहे त्या निमित्ताने इथे याग यज्ञ होम हवन सगळं करून प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण करून
दिनांक 20, 21 आणि 22 जानेवारी जगामध्ये एक वेगळी आनंदाची लहर आहे. केवळ महाराष्ट्र किंवा भारत नव्हे तर जगातील अनेक देशांमध्ये उद्यापासून श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी दीपावली महोत्सव साजरा केला जाणार आहे. आपल्याकडे अशी पद्धत आहे की दीपोत्सव किंवा दीपावली सुरू होण्यापूर्वी एक दिवस आधी आपण वसुबारस म्हणजेच सवत्स धेनूची पूजा करतो. हा भारतीय संस्कृतीचा मूळ पाया आहे आणि म्हणून आपण ज्यावेळेला हा विषय काही लोकांच्या समोर बोललो त्यावेळेला जनमित्र सेवा संघ आणि माननीय प्रसन्नदादा जगताप या दोघांच्या विचारविनिमयाने असं ठरलं की हा कार्यक्रम आपण पुण्यामध्ये साजरा करूयात आणि जगभरातील दिवाळीचा प्रारंभ खऱ्या अर्थाने पुण्यामध्ये होईल आणि आपण त्याच्यामध्ये लीड घेऊयात, पुढाकार घेऊयात आणि सवत्स धेनू आपण इथे पूजा करूयात. सुदैवाने दादांच्याकडे कपिला गाय आणि नुकतंच तिचं झालेलं वासरू हे दोन्ही असल्यामुळे सवत्स धेनू पूजा ही मोठ्या प्रमाणावर इथे आत्ता साजरी झालेली आहे आणि जगभरामध्ये उद्यापासून जो दिवाळीचा प्रारंभ होणार आहे त्याला हा अप्रत्यक्षरित्या हिरवा झेंडाच मिळालेला आहे असं समजायला काही हरकत नाही आणि खऱ्या अर्थाने जगभरामध्ये याचा प्रारंभ होतो आहे. याचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की अयोध्येमध्ये जे श्रीराम मंदिर आहे नवीन बांधलेलं आत्ता की उद्या प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्या ठिकाणी गेले वर्षभर अनेक वेळा श्रीरामांच्या अनुष्ठानाचा कार्यक्रम झालेला आहे. अनेक वेळा वेगळे वेगळे गुरुजी तिथं जात होते आणि अनुष्ठान करत होते. त्यातले एक गुरुजी रामचंद्र जांभेकर गुरुजी म्हणून पुण्यामध्ये असतात, ते देखील त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. अयोध्येमध्ये त्यांनी 15 दिवस हे अनुष्ठान केलं आणि अनुष्ठान केल्यानंतर ज्यावेळेला ही संकल्पना प्रसन्नदादांनी त्यांच्यासमोर मांडली त्यावेळेला त्यांनी असं सुचवलं की आपण अयोध्येच्या धर्तीवर इथं एक होम करूयात आणि या होमामध्ये आपण येणाऱ्या प्रत्येकाला, प्रत्येक रामभक्ताला आपण या ठिकाणी आहुती देण्याची संधी देऊयात. याचा अर्थ अप्रत्यक्षरित्या ही सेवा अयोध्येतील श्री प्रभुरामाच्या चरणी रुजू होईल आणि जेणेकरून याला एक उत्तम संकेत मिळेल आणि प्रत्येक भक्ताने उत्तम संकेत मिळेल अशी कल्पना दादांनी मांडली. त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी ती उचलून धरली आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं स्वाहा.
मी उदय कुलकर्णी आजचं या गोपूजन कार्यक्रमाला उपस्थित आहे.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं स्वाहा.
जगताप दादांच्यामुळं त्यांनी एवढं हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमचे डॉक्टर दिलीप कुलकर्णी पण आहे. राम मंदिर आज 500 वर्षानंतर रामाची मूर्ती आज त्याच्या घरात जात आहे, त्यामुळे ते एक आनंदाचा क्षण आहे.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं स्वाहा.
म्हणून मोदीजींनी सांगितलं की सगळीकडे दिवाळी साजरी करा, दिवाळीच्या आधी गोपूजन होतं म्हणून हे केलेलं आहे.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं स्वाहा.
कार्यक्रम अतिशय चांगला आहे, ही उपक्रमही चांगला आहे.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां.
त्यामुळे.
नयन जोशी आज या ठिकाणी जनमित्र सेवा संघाच्या वतीनं प्रतिपंढरपूर असलेल्या विठ्ठलवाडी या मंदिराच्या परिसरात आज माननीय प्रसन्नदादा जगताप यांनी यज्ञाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी हिंगणे परिसरातील आणि संपूर्ण सिंहगड रोडवरील परिसरातील सर्व नागरिकांसाठी यासाठी या ठिकाणी ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी सपत्नीक एका यज्ञाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि प्रत्येक नागरिकाला त्यात आहुती देण्याचा मान त्यांनी दिलेला आहे.
अमोल उदमाले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.